तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीची आरोग्य मंत्र सायकलवारी निघाली पंढरीच्या दारी, वैद्यनाथाच्या नगरीत जंगी स्वागत. आषाढ श्रावण महिना म्हणजे वारकरी, धारकरी, माळकरी, टाळकरी, शेतकरी यांच्या दृष्टीने एक आनंदाची पर्वणी असते. आकाशात ढग ढोल वाजत असतात, त्याचवेळी वारकरी असणारा शेतकरी आपल्या मृदंगाच्या तालावर विठुरायाच्या पंढरीच्या वाटेवर मार्गक्रमण करत असतो. हा महिना म्हणजे सर्जकाचा मास असतो. एकीकडे पंढरीला जाणारे वारकरी तर दुसरीकडे शेत पंढरीकडे जाणारा शेतकरी. पेरणीची धामधूम आणि वारीची धामधूम ही मोठ्या थाटात सुरू झालेली असते. अशातच हिरवा शालू नेसून शेती माती वारकऱ्यांना अधिक प्रसन्नता निर्माण करून देते. पंढरपूरचं सावळं परब्रह्म आपल्या आवडत्या वारकऱ्यांची आतुरतेने वाट पाहत विटेवर उभा असतं आणि वारकऱ्यांनाही त्याच्या दर्शनाची ओढ लागलेली असते. एक नयनरम्य अनोखा अगम्य असा वारीचा सोहळा महापूर महाराष्ट्रासह देशाच्या रस्त्यावर वाहत असतो. अमीर गुलाल उधळत ही रंग वारी पंढरीच्या दिशेने विठू नामाचा गजर करत देहभान विसरून चाललेली असते. या वारीमध्येही कोणी स्वच्छता वारी, कोणी आरोग्य वारी, कोणी नामस्मरण वारी अशा विविध रूपाने वारकरी विठुरायाला जाऊन भेटतात. गेल्या दोन वर्षापासून परभणी येथे सायकल स्वारी करणारी एक वारी सुरू आहे. यात आरोग्याचा मंत्र दिला जातो. शिवारी सायकल करून वरून दोन दिवसात पंढरपूरला पोहोचते. परभणीहून निघालेली सायकल वारी ही प्रभू वैद्यनाथाच्या परळी नगरीत पोहोचली तेव्हा या वारीचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना सायकल वारीतील वारकऱ्यांनी काय सांगितले ते ऐका.
परभणी ते पंढरपूर हे आमचं प्रभावती डेली रायडर्सचं दुसरं वर्ष आहे. आम्ही आज सकाळी चार वाजता परभणीहून निघालो आहोत. आज परळीमध्ये आठ वाजता जा आम्ही आलेलो आहोत आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कळंबला पोहोचून आम्ही.
अ, किती दिवसाचा प्रवास असणार?
दोन दिवसाचा प्रवास.
जागोजागी आपलं स्वागत केलं जाते. अ, कसं
हां, खूप स्वागत केलं जातं आणि प्रत्येकजण विचारते, तुम्ही सायकल केवढ्याची आहे, कशासाठी करता, काय करता. आम्ही एकच म्हणतो की तुम्हाला जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, बी पी, शुगर हे ज्या गोष्टी आहेत, थायरॉइड फेरॉइड, तर याच्यासाठी एकमेव उपाय असेल तर ते सायकलिंग.
अ, काय संकल्प असणार तुमचा?
आमचा संकल्प एकच आहे की इंधन बचाव आणि पर्यावरण वाढवा, झाडे जगवा, झाडे लावा आणि बेटी बचाव बेटी पढाव, हे आमचा संकल्प.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.